जळगाव लाईव्ह न्यूज, 1 एप्रिल 2025. राज्य सरकारकडून सुरू असलेल्या लाडकी बहीण योजना महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेचे आत्तापर्यंत 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता महिला एप्रिलच्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. यातच एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी बातमी समोर आली. एप्रिल महिन्याला हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत गेल्या 3-4 महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्यात देखील पैसे शेवटच्या महिन्यात येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल, अशा चर्चा होत्या. मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. एप्रिलचा हप्ता लांबणार? लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. आयकर विभागाने अद्याप लाडकी बहीण योजनेत महिलांच्या उत्पन्नाची माहिती दिलेली नाही. त्यामुळे 2 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या अर्जांची तपासणी करण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे कदाचित एप्रिलचा हप्ता लांबणार आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.